बघा, एक कार 50 किलोमीटर प्रति तास वेगाने 2/5 अंतर कापते आणि उर्वरित अंतर 60 किलोमीटर प्रति तास वेगाने कापते, तर संपूर्ण प्रवासातील कारचा सरासरी वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणतेही असोत, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आता वेळ असते 1 मिनिटाचा आणि प्रश्न असे भारी भारी विचारल्यावर व्हायचं कसं हा प्रश्न पडतो आम्हाला सुद्धा. लेकरांनो, हा प्रश्न, प्रश्नामध्ये मुख्य बाब सरासरी वेग किती. आता सरासरी वेग काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की 2xy छेदस्थानी x अधिक y, मात्र त्या सूत्राचा इथं वापर करता येत नाही. मग सरासरी वेग काढण्याचं सूत्र एकूण अंतर आणि याला भाग गेला ते अंतर कापण्यासाठी लागलेला एकूण वेळ. ही साधी आणि सोपी गोष्ट प्रसंग अवधानानं पेपर सोडवत असताना आमच्या लक्षात येते का, ही सुद्धा परीक्षा मानसिक क्षमतेची आमच्या त्या स्पर्धेला घ्यायची असावी. गोष्टी लक्षात घ्या. एकूण अंतर, उदाहरणार्थ एकूण अंतर डी समजायचं. हे डीच का समजायचं, तर अंतरासाठी इंग्रजीमध्ये डिस्टन्स हा शब्द आहे, म्हणून त्यातला डी एकूण अंतर समजू. आता तुम्हाला माहित आहे की वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. ही कार एकूण अंतराच्या 2/5 अंतर 50 किलोमीटर प्रति तास वेगानं कापते. मग या पहिल्या प्रकरणासाठी म्हणजे या अंतराला कापण्यासाठी लागलेला वेळ किती हा प्रश्न मनाशी उपस्थित करा. 2 आणि डी यांचा गुणाकार अर्थात 2d 50 सोबत हे 5 गुणीला का घ्यावे लागतात, ही छेदस्थानी असलेली संख्या. मग ती अंशस्थानी असलेल्या अपूर्णांकात जरी छेदस्थानी असेल तर ती छेदस्थानीच मांडा, हा गणितीय गुणधर्म. मग आता 2d हा गुणाकार 5 5 25 अर्थात 250. हा भाग कसा जातो तर 125 न, म्हणजे डी छेदस्थानी 125 हा पहिल्या अंतरासाठी लागलेला वेळ आम्हाला प्राप्त होतो. आता दुसरं अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ, उर्वरित अंतर 2/5. गोष्टी लक्षात घ्या, 5 म्हणजे अंतराचे हे एकूण भाग, या 5 मधून 2 जेव्हा वजा करू तेव्हा अंतराचे 3 भाग उरतात. ते 3 नुसते मांडायचे नाही तर ते 5 भागातील 3 भाग आहेत. म्हणून उर्वरित अंतर कोणतं तर 3/5. उर्वरित अंतर कार 60 किलोमीटर प्रति तास या वेगानं कापते. मग या दुसऱ्या उरलेल्या अंतरासाठी त्या कारला लागलेला वेळ किती बाबा, असा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. मग हे डी 3 सोबतच गुणीला का, 5 सोबत का गुणीला घेत नाही सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये उपस्थित झाला असेल. कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते. मी भोळ्या बाळ्या भावांना सांगतो की एखाद्या वेळेस एखाद्या लेकराच्या लक्षात येते नाहीये, हा प्रश्न मला पडतो खास करून. म्हणजे मी मोठा लय हुशार हो असं यातून मला सांगायचं नाही बरं का. हे डी 3 सोबतच का गुणीला जातात? हे नवोदय शिष्यवृत्ती श्रेया NMMS BTS मंथन वगैरे वगैरे आमच्या ज्या शालेय विविध स्पर्धा होतात ना, लेकरं काय गऱ्हाणे मांडतात हे तुम्हाला काय कळणार नाही. हे असं काऊन केलं सर, ते तसं काऊन नाही आलं सर, ते गुरुजीपेक्षा बी एखाद्या वेळेस जास्तीची अक्कल लढवतात. मग हे कोणतंच पद कोणतीच संख्या ही एकटी नसते, म्हणून छेदस्थानी एक असतो. हा गणितीय गुणधर्म त्या न्यायाचा विचार करता हे बनतात दोन अपूर्णांक, जसे की डी छेद 1 गुणिला 3/5 आणि अपूर्णांकामध्ये गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणून हे डी आणि 3 यांचा गुणाकार अर्थात 3d. हे 5 छेदस्थानी असलेले छेदस्थानीच मांडा, म्हणजे 3d छेदस्थानी 6 पंचे 30 अर्थात 300. याला जर संक्षिप्त केलं तर हा भाग 100 न जातो, अर्थात डी छेदस्थानी 100 हे दुसऱ्या अंतराला कापण्यासाठी लागलेला हा वेळ आम्हाला सापडतो. आता गोष्टी लक्षात घ्या, एकूण वेळ प्रवासाला लागलेला, संपूर्ण प्रवासाला लागलेला एकूण वेळ, प्रवासास लागलेला एकूण वेळ किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. डी एक छेद आपलं छेद 125 अधिक डी छेदस्थानी 100. लक्ष द्या, हे डी नुसते नसून एक आहे, एक डी. मग गोष्टी लक्षात घ्या, हे डी एक सोबत इथं सुद्धा गुणीला, हे डी एक सोबत इथं सुद्धा गुणीला, या डी ला आम्ही कॉमन घ्यायचं, कंसामध्ये 1/25 अधिक 1/100 अशी योजना करायची. अर्थ तोच आहे, डी गुणीला 1 म्हणजे 1 डी अधिक चिन्ह, डी गुणीला 1 म्हणजे 1 डी.
या 1/25 सोबत सुद्धा डी गुणीला, या 1/100 सोबत सुद्धा डी गुणीला. मग आता कंसातील ही गोळा बेरीज दोन अपूर्णांक अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून तिरप्या गुणाकाराने छेद समान करू. 100 एक 100, इथं 125 एक 125, छेदस्थानी 125 गुणीला 100, 125 वर 2 0 देऊन टाका. ओके, आता डी काय होईल? ही बेरीज अंशातील 225 छेदस्थानी 125 वर 2 0. आता कसं होईल हो सर, पहा बरं. 25 गुणीला 9, 9 5 45, 4, 9 2 18, 4 22, 25 गुणीला 9. ओके ओके, 25 9 225 आणि 25 5 125, हे 2 0 5 वर, म्हणजे हा भाग कसा गेला तर डी कंसामध्ये 9/500 असा भाग गेला. हा सापडला एकूण वेळ अंतर कापण्यासाठी लागलेला. मग एकूण अंतर का आहे बाबा? आता उत्तराकडे चालली आमची गाडी, उत्तराकडे. एकूण अंतर डी आहे ते गृहीत धरला आम्ही, एकूण अंतर डी. सरासरी वेग विचारला आणि ते काढण्यासाठीचं सूत्र एकूण अंतर भागीला एकूण अंतर कापण्यासाठी लागलेला एकूण वेळ. एकूण वेळ लागला 9/500. साधी आणि सोपी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. हा झाला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. मग या डी ला तुम्ही एखाद्या वेळेस इकडं जरी काढलं वेगळं तर हे किंवा मांडणी करतो म्हणजे तुमच्या लक्षात आलं. डी सोबत गुणीला घ्यावा लागतात हे 500 लेकरांनो आणि भागीला जातात 9. म्हणजे याचा अर्थ असा की एखाद्या वेळेस डी वेगळे करून तुम्ही मांडू शकता 500 छेदस्थानी 9. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. याला सुद्धा तुम्ही संक्षिप्त करू शकता. सरासरी वेग किती त्या कारचा, तर हा भाग देता येईल आम्हाला की 500 500 आणि भागीला 9. हा भाग द्यायचा असेल तर 9 5 45, 5 उरले पुन्हा 50 झाले, म्हणजे 9 5 45, पुन्हा 5 उरतात फक्त. आता भाग जात नाही, दशांशी नजर घेतलं तर पुन्हा 9 5 45 वगैरे वगैरे, म्हणजे 55.5 किलोमीटर प्रति तास असा काहीसं उत्तर सापडते. सर इथं डी आलं, आम्हाला सरासरी वेग काढायचा. सर इथं टी आलं, आम्हाला व्ही पाहिजे, असे काही कॉमेंट येतात. लेकरांनो या डीचं काही घेणं देणं नाही. हे अंतर या वेगानं त्या गाडीनं कापलं असा त्याचा अर्थ. म्हणजे 55.5 किलोमीटर प्रतितास किंवा 50 छेदस्थानी 9 किलोमीटर प्रतितास असं हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे, निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज ग्रुपवर असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.